युवकाचा खून करून मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न. दिंडोरी येथील वांजळे गावातील युवकाचे अपहरण करून मृतदेह जंगलात पुरून दिल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हरिचंद्र कचरू शेवरे वय छत्तीस वर्ष, राहणार वांजुळे, तालुका दिंडोरी हा दहा डिसेंबर पासून बेपत्ता असल्याची फिर्याद वणी पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली होती. त्या अनुषंगाने वणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक निलेश बोडके व त्यांचे सहकारी त्यांच्या गोपनीय माहितीनुसार सदर व्यक्तीचा तपास करण्यात आला. तपासाअंतर्गत ती व्यक्ती बेपत्ता नसून तिचे अपहरण करून खून करण्यात आला होता व वारे गावाच्या शिवारात त्या व्यक्तीचा जंगलामध्ये खड्डे खोदून मृतदेह लपवण्यात आला होता. ही गोपनीय माहिती पोलिसांना मिळताच त्यानुसार पोलिसांनी टिटवे व वाळुंज परिसरातील केलेली चौकशीनुसार टिटवे येथील अशोक नवले कीटकनाशक दुकानासमोरून छगन पुंडलिक गांगोडे वय सत्तावीस वर्ष, राहणार वारे, तालुका दिंडोरी, दीपक पुंडलिक हिंडे वय एकोणीस वर्ष, राहणार तळ्याचा पाडा, मनोहर उर्फ मनू अंबादास गांगोडे वय चौतीस वर्ष, राहणार वारे, अशोक कडून नवले, पंडित साहेबराव शेळके, देविदास वसंत गांगुर्डे राहणार भोकरपाडा, खंडू उर्फ महेंद्र देविदास गांगोडे वय तेहतीस वर्ष, राहणार वारे या सर्वांनी बेपत्ता असलेले हरिचंद्र शेवरे यास अज्ञात वाहनात जबरदस्तीने बसवून खून करण्याच्या हेतूने अपहरण केल्याची माहिती मिळाली आहे. सदर संशयितांच्या विरोधात वणी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कोठावळे यांनी फिर्याद दिल्यानुसार सोळा बारा दोन हजार तेवीस रोजी या सर्व आरोपींवर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या सातही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची प्राथमिक तपासणी केल्यानुसार त्यांनी शेवरे यांच्यापासून आम्हाला खूप त्रास होता अशी प्राथमिक माहिती पोलिसांना दिली आहे. अधिक तपासणी वणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बोडके व पोलीस निरीक्षक कोठावळे व महेश शिंदे व त्यांचे सहकारी करत आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी नितेश ताडगे, वणी.